शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं लावतो. मग त्यामध्ये टरबूज असन, खरबूज असन किंवा मग फळपिकं असन, मोसंबी, पेरू, डाळिंब. मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाची जी काही अवस्था असते ती म्हणजे फ्लावरिंग स्टेज. मित्रांनो, या स्टेजमध्ये जर आपण आपल्या पिकामध्ये अशी एखादी फवारणी केली ज्यामुळं मधमाशीला फटका बसू शकतो किंवा तिला त्रास होऊ शकतो. मित्रांनो, या स्टेजला जर आपल्या प्लॉटमध्ये मधमाशी ही आली नाही तर आपल्याला सेटिंग होणार नाही व आपल्या प्लॉटला आपला खूप मोठा फटका, उत्पादनात फटका बसू शकतो. त्यामुळं या व्हिडिओमध्ये आपण मधमाशा बोलवण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो, आपण लिक्विड फॉर्ममधले कीटकनाशक वापरू शकतो का पावडर फॉर्ममधले वापरू शकतो, त्याचबरोबर आपण लिक्विड फॉर्ममधले बुरशीनाशक वापरू शकतो का लिक्विड फॉर्ममधले वापरू शकतो, त्याचबरोबर आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला मधमाशीचा हा अभाव होणार नाही, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे काही टरबूज आहे, खरबूज आहे किंवा आणखीन एक महिना दीड महिन्यानंतर डाळिंबाची जी काही फ्लावरिंग आहे ती चालू होणार आहे. तर सध्या जे काही टरबूज आणि खरबुजाची जी काही फ्लावरिंग आहे ती चालू झालेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, या स्टेजमध्ये सर्वात महत्त्वाची जी काही प्रोसेस आहे ती म्हणजे परागीभवन म्हणजेच पॉलिनेशन. मित्रांनो, या स्टेजला जर समजा टरबुजाच्या, खरबुजाच्या किंवा कोणत्याही पिकामध्ये जर आपण परागीभवनाच्या टायमाला जर आपण योग्य बुरशीनाशकाचा किंवा कीटकनाशकाचा जर वापर केला, एखाद्या घातक कीटकनाशकाचा बुरशीनाशकाचा वापर केला, त्या वेळेला जर आपल्या प्लॉटमध्ये मधमाशी असली आणि त्या मधमाशीला जर त्याचा त्रास झाला, ती फिरून ती मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येणार नाही. त्याच्यामुळं आपल्या पिकाला खूप मोठा फटका त्या ठिकाणी बसू शकतो. सर्वात महत्त्वाचं दुसरं कारण तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला दोन गोष्टीचं लक्षात ठेवायचं आहे, पण तुम्ही कोणत्याही पिकात त्या गोष्टी पालन करू शकता. सर्वात पहिलं म्हणजे फ्लावरिंग स्टेजमध्ये आपल्याला कीटकनाशकाचा वापर करताना सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे बॉटलच्या पाठीमागं जे काही तीन प्रकारचे चिन्ह असतात मित्रांनो, एक लाल कलरचा असतो, पिवळ्या कलरचा असतो आणि ग्रीन कलरचा असतो म्हणजेच हिरव्या कलरचा. मित्रांनो, या कीटकनाशकाचा वापर करताना आपल्याला पिवळ्या व लाल कलरचं जे काही चिन्ह असलेलं कीटकनाशक हे आपल्या पिकामध्ये 100% वापरणे हे टाळायचं आहे. ते मधमाशीसाठी खूपच धोकादायक असू शकतं. आपल्याला फक्त ज्या बॉटलच्या, ज्या कीटकनाशकाच्या बॉटलवर हिरव्या कलरचं जे काही चिन्ह आहे त्याच कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पिकामध्ये फवारणीसाठी करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला फ्लावरिंग स्टेजमध्ये कधी चुकूनही पावडर फॉर्ममधले जे काही बुरशीनाशक आहे त्यांचा वापर 100% टाळायचा आहे. मित्रांनो, काय होतं, आपण पावडर फॉर्ममधले जे काही बुरशीनाशक आहे ते आपण आपल्या पिकामध्ये मारतो. तर मित्रांनो काय होतं, जे काही पावडर फॉर्ममधले बुरशीनाशक असतात त्यांचं जे काही पावडर आहे ते फुलावर चिटकतं. मित्रांनो, हे फुलावर चिटकल्यानंतर जेव्हा मधमाशी त्या फुलावर बसते तेव्हा त्याला त्या बुरशीनाशकाचा त्याला वास येतो, त्याच्यामुळे ती त्या फुलावर कधीच बसत नाही. व आपल्या पिकामधून जर आपण एखादं हार्ड बुरशीनाशक जर पावडर फॉर्ममधलं घेतलं असलं तर ती मधमाशी आपल्या पिकामध्ये येणं टाळते. त्याच्यामुळे आपल्याला जर आपण ह्या दोन गोष्टी जर परफेक्ट नियोजन केलं तर आपल्या पिकामध्ये आपल्याला मधमाशीचा अभाव कधीही जाणवणार नाही. तर मित्रांनो, आता तिसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या पिकामध्ये मधमाशीला बोलवण्यासाठी काय काय उपाययोजना करू शकतो. सर्वात पहिले मित्रांनो, आपण आपल्या पिकाच्या आजूबाजूला जे काही झेंडूचे झाड आहे त्याचे झाडं लावू शकतो, किंवा मग आपण आपल्या पिकाच्या आजूबाजूला जे काही गुलकंद, आपण जे काही खाण्यासाठी गुलकंद वापरतो, गुलकंदाचे छोटे छोटे जे काही तुकडे आहे ते एका कपड्यात बांधून प्लॉटमध्ये किंवा प्लॉटच्या आजूबाजूला लटकवल्यास मधमाशा त्या गंधानं आकर्षित होऊन त्या गुलकंदाकडे समजा ते गुलकंदाकडे आकर्षित होऊन त्याचा फायदा आपल्या प्लॉटच्या सेटिंगसाठी होऊ शकतो. दुसरं म्हणजे आपण आपल्या पिकामध्ये दालचिनी 500 ग्राम, त्याच्यासोबत ताक आहे ते 5 लिटर आणि त्याच्यासोबत जो काही काळा गुळ आहे म्हणजे ऑर्गॅनिक गुळ हा जवळपास 500 ते 600 ग्राम 200 लिटर पाण्यासाठी वापरून आपल्या प्लॉटच्या आजूबाजूला फवारणी करू शकतो. मित्रांनो, ह्या जे काही फवाऱ्याच्या सुगंधामुळं, दालचिनीच्या, गुळाच्या आणि ताकाच्या सुगंधामुळं मधमाशी आपल्या प्लॉटकडे आकर्षित होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण इलायची, त्याच्यासोबत जो काही काळा गुळ आहे तो आपल्या पिकामध्ये जे काही त्याची सुद्धा फवारणी करू शकतो, जेणेकरून मधमाशी त्याकडे आकर्षित होईल. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, जो काही काळा गुळ आहे तो घ्यायचा आहे आणि त्याचं पाणी करायचं आहे आणि जे काही त्यातले जे काही पोते आहे किंवा जे कपडे आहे ते वेगवेगळ्या त्याच्यात बुडून आपल्या प्लॉटच्या वेगवेगळ्या भागात टाकून द्यायचे, जेणेकरून त्या गोडाच्या वासानं मधमाशी त्याच्याकडं आकर्षित होईल. दुसरं म्हणजे आपण जे काही रस पितो ऊसाचा, त्याचं जे काही उरलेलं जे काही वेस्ट मटेरियल असतं, जे काही काड असतं, ते आपण रसवंतीच्या तिथून घेऊन आपल्या प्लॉटमध्ये आणून टाकू शकतो. त्याच्याकडे सुद्धा मित्रांनो मधमाशी खूप लवकर आकर्षित होते. तर मित्रांनो, हे झाले आपले समजा ऑर्गॅनिक उपाय किंवा घरगुती उपाय. मित्रांनो, आपल्याला जर बाजारात 2 ते 3 प्रकारचे असे केमिकल उपलब्ध आहे जे आपल्या प्लॉटमध्ये मधमाशीला बोलवण्यासाठी खूप महत्वाचे आहे किंवा वापरू शकतो. मित्रांनो, त्यामध्ये आपण मग परी नावाचं जे काही प्रोडक्ट आहे ते वापरू शकतो. त्याच्यानंतर जे काही हनीबी नावाचं प्रोडक्ट येतं ते सुद्धा आपण पिकामध्ये वापरू शकतो. मित्रांनो, आपण जे काही घरगुती उपाय सांगितले ते जर आपण आपल्या पिकामध्ये वापरले तर आपल्याला हे जे काही आपण बाजारातून जे काही केमिकलचे जे काही प्रोडक्ट आणतो त्यांची गरज आपल्याला आपल्या पिकामध्ये मारायला जी काही वापरायची गरज ही पडणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या पिकामध्ये मधमाशीचं नियोजन करण्यासाठी कोणता उपाय हा केला आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.